नमस्कार मित्रांनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर तुम्हाला ही दोन प्रॉब्लेम या ठिकाणी सर्रास येत आहेत. तर हे दोन प्रॉब्लेम नेमके कोणते आहेत आणि यावर सोल्युशन काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया नेमके दोन एरर या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरताना येत आहेत आणि यावर उपाय काय आहेत हे आपण जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि इथे आल्यानंतर लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट एंटर करायची आहे. तुम्ही पाहू शकता ladkibahin.maharashtra.gov.inवर जायचं आहे आणि इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी वेबसाईट ओपन होते. आता इथे आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे त्या महिलेचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि इथे OTP enter करून लॉग इन व्हायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, फॉर्म भरत असताना महिलेच्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, त्यावरच हा OTP इथे येऊ शकतो. तर आता आपण पाहूया नेमका प्रॉब्लेम इथे काय येतो. तर इथे मी आधार क्रमांक टाकून घेतो आणि हा जो कॅप्चा दिसतो हा भरून सेंड OTPला क्लिक करतो. तर आता इथे मी आधार क्रमांक टाकलेला आहे, कॅप्चा भरलेला आहे आणि आता मी इथे OTPला सेंड करतो, सेंड OTP. असे केल्यानंतर इथे थोडी साईट लोड घेईल आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नो रिस्पॉन्स फॉर्म server. तर आता हा प्रॉब्लेम काय येतो, तर मित्रांनो तुम्ही समजून घ्या की ही जी माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेचे लाखो फॉर्म रोज ऑनलाईन होत आहेत आणि या वेबसाईटवर भरपूर प्रमाणात लोड झालेला आहे. एकाच वेळेस भरपूर लोक या ठिकाणी ट्राय करत आहेत, त्यामुळे सर्व्हर जाम चाललेला आहे, त्यामुळे सर्व्हर हे जाम होत आहे आणि मित्रांनो त्यामुळेच हा प्रॉब्लेमचा सामना आपल्याला इथे करावा लागत आहे. तर यावर उपाय काय असणार आहे, तुम्हाला इथे सर्वप्रथम परत परत ट्राय करायचं आहे, त्यावेळेस इथे OTP येऊ शकतो. आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे. हा फॉर्म भरत असताना तुम्ही रात्री 12च्या नंतर ते 6च्या सकाळी 6च्या आधी हा फॉर्म भरू शकता. त्यामुळे त्या काळामध्ये या साईडवर ट्रॉफिक कमी असते, त्यामुळे तुमचा फॉर्म आहे तिथे सहजरित्या फिल होऊ शकतो. हा झाला पहिला प्रॉब्लेम. आणि आता दुसरा प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरत असताना invalid OTP दाखवत आहे. तुम्ही परत परत जर OTP टाकला तरी तो इनव्हॅलिड दाखवत आहे. आता invalid OTP दाखवण्याचे कारण काय असेल, तर जसं की मी आत्ता सांगितल्याप्रमाणे इथे या साईडवर भरपूर प्रमाणामध्ये ट्रॅफिक झालेली आहे, त्यामुळे हा आधार क्रमांक आपण इथे टाकतो तर इथे OTP हा UID जातो आणि तिथे आपला सर्व डाटा फेच केला जातो, त्याची तपासणी केली जाते आणि त्यानंतर आपल्याला OTP पाठवला जातो. असं असताना मित्रांनो या साईडवर लोड असल्यामुळे भरपूर प्रमाणात इथे ट्रॉफिक जाम आहे आणि त्यामुळे OTP आपल्याला इथे इनव्हॅलिड दाखवतो आहे. तर त्यासाठी तुम्हाला पर्याय आहे की हा फॉर्म भरत असताना तुम्हाला परत परत प्रयत्न करायचा आहे आणि असं जर तुम्हाला करायचं नसेल तर सांगितल्याप्रमाणे आपण फॉर्म हा तुम्ही रात्री 12 ते सकाळी 6पर्यंत भरू शकता. तर मित्रांनो, आपण हे दोन जे एरर आहेत, सर्व्हर not response आणि invalid OTP, या संदर्भामध्ये अगदी थोडक्यामध्ये माहिती जाणून घेतली. अशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुमचा फॉर्म हा इथे सबमिट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.